Brought to you by Puneet Balan Group.
नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे मुंबई तकमध्ये. सध्या पुण्या एक पुण्यामध्ये एका आजाराने धुमाकूळ घातलेला आहे. त्याचे जे रुग्ण आहेत ते मोठ्या प्रमाणावर वाढत आहेत आणि त्याचं नाव आहे Guillain Barre syndrome. आता हा आजार आणि हे नाव कदाचित तुम्ही पहिल्यांदा ऐकलं असेल. दुर्मिळ असा आजार आहे, परंतु पुण्यामध्ये याचे पेशंट हे झपाट्याने वाढत आहेत, ते मोठ्या प्रमाणावर समोर येत आहेत आणि त्यामुळेच नेमका हा आजार काय आहे, त्याची लक्षणं काय आहेत, त्याच्यामुळे काय होतं आणि याच्यावर नेमके काय उपाय आहेत हे समजावून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. सध्यातली सध्याची पुण्याची जर आपण परिस्थिती बघितली तर पुण्यामध्ये सध्या या आजाराचे त्र्याहत्तर पेशंट आहेत, तर चौदा पेशंट हे व्हेंटिलेटरवर आहेत. अर्थात कोविड सारखी ही लाट नाही आहे किंवा इतक्या मोठ्या प्रमाणात हे पेशंट सापडत नाही आहेत, परंतु त्र्याहत्तर पेशंट हे पुण्यासारख्या शहरात असणं ही सुद्धा एक काळजीची गोष्ट राहिलेली आहे. त्यामुळे नेमका हा आजार काय आहे, तो कशामुळे होतो आणि पुण्यातच या सगळ्या आजाराचे पेशंट्स का आढळत आहेत हे सगळं आपल्याला समजावून घ्यायचं आहे. आणि हे सगळं सांगण्यासाठी, या सगळ्याबद्दलची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत डॉक्टर avinash bhondve जे आरोग्य तज्ज्ञ आहेत ते आहेत आणि आपण त्यांच्याकडनं या सगळ्याच्या संदर्भातली माहिती घेणार आहोत. सर, स्वागत आहे तुमचं मुंबई तकमध्ये. मला आठवतंय की जो कोविडचा जो नवीन व्हायरस आता आला होता चीनमध्ये, त्यावेळेस आपण बोललो होतो आणि त्या सगळ्या संदर्भातली माहिती घेतली होती. पण नवीन हा जो सिंड्रोम आहे त्याच्याबद्दलची चर्चा सुरू झालेली आहे आणि खास करून पुण्यामध्येच या सिंड्रोमचे सर्वात पेशंट आहेत ते आढळत आहेत. तर नेमका हा आजार काय आहे, तो कशामुळे होतो, याबद्दल आम्हाला काय सांगाल?
Guillain Barre syndrome हा एक ऑटो इम्युन पद्धतीचा आजार आहे आणि हा गेली अनेक वर्ष हा वैद्य वैद्यकीय क्षेत्राला माहिती आहे. म्हणजे हे गिलियन आणि बारे हे दोन फ्रेंच न्यूरोलॉजिस्ट होते, त्यांनी हा एकोणीसशे सोळा साली शोधून काढला.
हां. हम्म.
हे जवळजवळ एक शतकापेक्षा जास्त हा आजार वैद्यकीय शास्त्राला माहिती आहे. परंतु हा अत्यंत दुर्मिळ आजार आहे, म्हणजे हा क्वचितच सापडतो. पण दरवर्षी याचे काही रुग्ण सर्वत्र आढळत असतात, पुण्यातही आढळत होते आणि महाराष्ट्रात, भारतात एवढंच काय सर्व जगामध्ये याचे सापडत असतात. आणि त्याच्याबद्दलची ट्रीटमेंटही लोकांना माहिती आहे.
हम्म.
आता हा आजार जो आहे ना, हा संसर्गजन्य आजार नाही, म्हणजे अशा रुग्णाच्या सानिध्यात आपण आलो तर त्याच्यामुळे आपल्याला होत नाही.
हम्म.
परंतु याचं जे उत्पत्ती आहे किंवा व्युत्पत्ती आहे ती इन्फेक्टिव्ह म्हणजे जंतुजन्य आजारापासून होते.
हम्म.
आणि यामध्ये मुख्यत्वे दोन तीन प्रकारचे आजार असतात. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्दी, खोकला, ताप हे जे आपले फ्लू सारखे दिसणारे जे आजार असतात, श्वसन संस्थेचे आजार, असे आजार होतात.
हम्म.
किंवा काही व्यक्तींना हा आजार होण्यापूर्वी उलट्या जुलाबांसारखे म्हणजे गॅस्ट्रोएन्टरायटिस किंवा गॅस्ट्रो आपण म्हणतो त्या पद्धतीचे आजार होतात.
हम्म. हम्म.
ते आजार हे त्या जंतूंमुळे किंवा विषाणूंमुळे होतात.
आणि ते बरे होतात.
हं.
परंतु हे बरे होत असताना या आपली जी प्रतिकार शक्ती असते किंवा प्रतिकार प्रणाली असते आपल्या शरीरामध्ये, तिच्यावर थोडासा परिणाम होतो आणि ती बदलते.
हं. हं. हं.
आणि मग ती बदलते म्हणजे काय करते, तर ती आपल्या शरीरातल्या मेंदूवर किंवा मज्जा संस्थेवर ते अटॅक करते किंवा त्याच्यावरती त्याच्यामध्ये ते अडथळा आणायला लागते आणि त्यामुळे याला ऑटो इम्युन किंवा स्वतःची जी संरक्षक प्रणाली आहे आपली त्यांनीच निर्माण झालेला आजार आहे.
हं.
म्हणजे हा पोस्ट इन्फेक्टिव्ह ऑटो इम्युन आजार आहे, परंतु कम्युनिकेबल किंवा संसर्गजन्य नाही.
पण हा नेमका आजार कशामुळे होतो? जसं तुम्ही म्हणालात की जे सर्दी, ताप, खोकला किंवा याच्या संदर्भातले जे त्याच्यावर जे इम्युन सिस्टम काम करते त्यानंतर दिसणारी ही गोष्ट आहे. पण हा नेमका कशामुळे होतो, त्याचं काही सोर्स आहे का? की जसं आपण कोविडमध्ये म्हणायचो की त्याचा एक व्हायरस होता त्याच्यामुळे कोविड होत होता, याच्यामध्ये तसं काही आहे का? का दूषित?
नाही नाही हा आता कसं आहे की यामध्ये अनेकदा याच्यावर संशोधन झालेलं आहे आणि सर्व कुठल्याही अनेक प्रकारच्या श्वसन संस्थेला बाधित करणाऱ्या, पचन संस्थेला बाधित करणाऱ्या आजारांनंतर हा येतो.
हं. हं.
म्हणजे तो आजार होतो, तो बरा झाल्यानंतर दोन ते तीन आठवड्यांनी हा आजार उद्भवू
हं.
शकतो. आता कोविडच्या काळातही तुम्ही संदर्भ दिला म्हणून कोविडच्या काळातही कोविड होऊन गेल्यानंतर, कोविड हा श्वसन संस्थेचा आजार होता, कोविड होऊन गेल्यानंतर त्यातून बऱ्या झालेल्या रुग्णांना या पद्धतीचा GBS सिंड्रोम आढळला होता.
हं. हो. हं.
आणि आत्ता पुण्यामध्ये जे नुकतेच जे पेशंट सापडलेले आहेत त्याच्यामध्ये संशोधन केल्यावर त्यांना जे आधी आजार झाले
हं.
होते त्याच्यामध्ये नोरोव्हायरस आणि कॅम्पिलोबॅक्टर जेजुनी हे दोन प्रकारचे, एक नोरोव्हायरस हा विषाणू आणि कॅम्पिलोबॅक्टर बॅक्टर जेजुनी हा जीवाणू म्हणजे बॅक्टेरिया याचं इन्फेक्शन झाल्याचं आढळून येत आहे. म्हणजे ही असंही नाही की हा विषाणू किंवा हा जीवाणू ज्यांच्या शरीरात गेला आणि ज्यांना उलट्या जुलाब झाले त्या प्रत्येकालाच हा झालेला नाही. साधारणतः एक पंचवीस तीस लोकांमध्ये एखाद्याला हा उद्भवतोय. तर याचं कारण त्या व्यक्तीच्या प्रतिकार प्रणालीवर होणारा परिणाम हेच आहे. त्याच्यामुळं ह्या जंतूंमुळे तो होतो असंही नाही, परंतु ह्या जंतूंबाबत आपल्याला काळजी घेणं हे आवश्यक आहे.
निश्चित. सर, या आजाराची नेमकी तीव्रता काय असते? जर हा आजार आपल्याला झाला तर नेमकं त्या पेशंटला काय होतं, कशा पद्धतीनं त्याची जी परिस्थिती आहे ती बिघडत जाते?
हा हा या आजाराचे जे रुग्ण आलेत त्यांचा इतिहास आपण जर पाहिला अगदी पूर्वीपासूनचा, तर हे असे जंतूंमुळे होणारे आजार होतात, ते बरे होतात आणि साधारणतः दोन तीन आठवड्यांमध्ये त्यांच्या शरीरामध्ये त्यांच्या मज्जासंस्थेवर परिणाम होऊन मज्जासंस्था आणि स्नायू स्नायूंची संस्था यांच्यावरचे परिणाम दिसायला लागतात.
हां. हां. हं. हं.
बऱ्याचदा हे परिणाम पायापासून वरपर्यंत असे जाताना दिसतात, त्याला असेंडिंग टाईप G G B S म्हणतात. यामध्ये सुरुवातीला त्या व्यक्तीच्या पायाचे जे स्नायू असतात, पायाचे जे मज्जातंतू असतात, त्यांच्यामध्ये कमकुवतपणा येतो. त्याच्यामुळे त्याला पायाला मुंग्या येणं, उभं राहायला त्रास, चालताना तोल जाणं अशा प्रकारचे त्रास होतात. आणि त्यानंतर पाय त्याला हलवता येत
हम्म.
नाही, पूर्णपणे पाय लकवा मारल्यासारखा किंवा अर्धांगवायू झाल्यासारखे ते पूर्णपणे अकार्यक्षम होतात. हा आजार पुढे वाढल्यानंतर कमरेच्या मणक्यामध्ये हा मेंदू आणि मज्जारज्जू म्हणजे स्पायनल कॉर्ड मधूनही पसरतो.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे कमरेच्या मणक्यांपासून आपले जे मूत्रविसर्जन किंवा शौच विसर्जन ह्या ज्या क्रिया असतात त्या कमरेच्या मणक्यातून जाणाऱ्या मज्जातंतूंनी त्याच्यावर त्याचं कार्य असतं. ते कमकुवत झाल्यामुळं या व्यक्तीला कपड्यामध्ये शौच होणं, कपड्यामध्ये मूत्रविसर्जन होणं हे त्रास दिसू शकतात. परंतु त्याही नंतर तो अजून पुढे वर गेल्यानंतर तो छातीपर्यंत गेल्यावर आपल्या बरगड्यांचे जे स्नायू असतात की ज्याच्यामुळं आपण छातीचा पिंजरा फुगवून आपण ज्याला श्वास आत घेतो, आपलं जे श्वसन असतं हे या बरगड्यांच्या स्नायूंवर आणि त्याच्याबरोबर असलेले इतर काही सपोर्टिव्ह मानेच्या स्नायूंवर अवलंबून असतात.
हम्म.
आणि हे ज्या वेळेला अशक्त होतात किंवा वीक होतात त्यावेळेला त्या व्यक्तीला श्वास घेणं हे कठीण व्हायला लागतं, त्याचा श्वास बंद पडतो आणि ही मात्र अतिशय गंभीर आणि अशी परिस्थिती असते की ज्यासाठी व्यक्तीला ऍडमिट करायला लागतं. आता त्यानंतर घशामध्ये घशापर्यंत हा ज्यावेळेला पसरतो त्याला गिळणंही त्या व्यक्तीला अशक्य होतं. कुठलाही घन पदार्थ किंवा द्रव पदार्थ म्हणजे अन्न पाणी गिळणं त्याला कठीण होतं. काही लोकांच्या डोळ्यापर्यंत तो जातो, त्यांना डोळ्याच्या आपल्या दिसण्यावर परिणाम होऊन एकाचं दोन दिसणं ज्याला डिप्लोपिया म्हणतात अशा प्रकारची दृश्य दिसतात. आता यामध्ये सुरुवातीपासूनच जर आपण लक्ष दिलं तर हा थांबवता येतो किंवा बरा करता येतो लवकरात लवकर.
हम्म.
परंतु ज्यावेळेला तो श्वसन संस्थेमध्ये जाऊन त्या व्यक्तीला रेस्पिरेटरी पॅरालिसिस किंवा श्वसन घेणं त्याचं अशक्य होऊन बसतं, मग अशा वेळेला त्याला कृत्रिम श्वासावर ठेवायला लागतं, त्याला दबावाखाली असलेल्या ऑक्सिजनवर ठेवायला लागतं किंवा व्हेंटिलेटर सुद्धा लावावे लागतात.
बरोबर.
आणि अशा प्रकारे हा आजार गंभीर होऊ शकतो आणि त्यामध्ये मग हा ह्या आजाराचं स्वरूप थोडंसं चिंतेचं बनतं.
निश्चित. मला याच्या उपायांकडे यायचं आणि ह्या कशा पद्धतीनं टाळता येऊ शकतो याच्याकडे यायचं आहे, पण याआधी एक प्रश्न सातत्याने विचारला जातो किंवा कोविड असेल किंवा इतर जे साथीचे आजार होतील, इतर आजार होतील, त्याचं त्याचं सर्वाधिक पेशंट आहेत ते पुण्यामध्ये सापडलेले आपण अनेकदा पाहिलेले आहेत. या आजाराचे सुद्धा सर्वाधिक पेशंट हे पुण्यामध्ये आहेत. नेमकं कारण काय आहे? पुण्यामध्ये हे रुग्ण वाढण्यामागचं तुमचं ऑब्झर्वेशन काय आहे? कशामुळे यांची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढतीये?
नाही, बरोबर आहे. पुणे आणि पुणे जिल्ह्यामध्ये याचे सर्वाधिक रुग्ण सापडले, कारण का सत्तर बहात्तर पेशंट्स आहेत, सत्तर पेक्षा जास्ती पेशंट आहेत.
हो.
त्यामधले काही पेशंट हे गंभीर स्वरूपात असल्यामुळे त्यांना व्हेंटिलेटरवरही ठेवायला लागलेले आहे. एक लक्षात घ्या की आत्ताचे जे रुग्ण आहेत त्यांच्या तपासण्या केल्या, मी सुद्धा स्वतः एक दोन पेशंट पाहून आलो, तर यांच्यामध्ये सुरुवात ही उलट्या जुलाबापासून किंवा गॅस्ट्रोपासून झाली आणि त्यामध्ये म्हणजे एन I V मध्ये म्हणजे आपल्या रासायनिक आपल्या
हो.
प्रयोगशाळेमध्ये त्याच्यामध्ये कॅम्पिलोबॅक्टर जेजुनी हे आपल्याला तिथं सापडले.
लॅबमध्ये.
आता हे जे आहेत हे दूषित पाण्यामध्ये असतात जंतू, हा, आणि दूषित पाण्यामधून आपल्या अन्नामधून किंवा आपण पिण्याच्या पाण्यामधून हे जातात.
हम्म.
आता याचं कारण असं आहे की आता हे मी असं फक्त पुण्यातच घडलंय किंवा असं नाही, संपूर्ण भारतात आणि कुठेही जगामध्ये घडत असतं.
हम्म.
एक लक्षात घ्या की दूषित पाणी आता पुण्यासारख्या शहरामध्ये किंवा अनेक शहरांमध्ये हे पूर्णपणे फिल्टर केलेलं पाणी, निर्जंतुक केलेलं पाणी हे आपल्याला घरापर्यंत मिळत असतं. परंतु हा अगदी गेल्या काही दिवसांमध्ये अशा अशा अनेक गोष्टी लक्षात आल्या आहेत की रस्ता खोदताना किंवा रस्त्याचं काम करत असताना खालच्या ज्या पाणी पिण्याच्या पाण्याच्या ज्या जे पाईप आहेत त्याला जोडून ड्रेनेजचे सुद्धा पाईप आहेत आणि ते फुटून एकमेकांमध्ये हे पाणी मिसळलेलं आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे शौचामध्ये शौचामधून जाणारं जे ड्रेनेजचं पाणी आहे ते पिण्याच्या पाण्यात पसरलं की या पद्धतीचे आजार होऊ शकतात. हे सर्वात मोठं हे आहे आणि हे याचे अगदी पुण्याच्या वर्तमानपत्रात फोटो सकट या गोष्टी आलेल्या आहेत. दुसरी गोष्ट अशी की जे नदीचं किंवा विहिरीचं पाणी वापरलं जातं विशेषतः ग्रामीण भागात, इव्हन पुण्याच्याही आजूबाजूची जी काही गावं, नवी गावं आहेत अशा ठिकाणी बऱ्याचदा बोरिंगचं पाणी किंवा विहिरीचं पाणी वापरलं जातं.
हो. हो.
काही ठिकाणी नदीचं पाणी वापरलं जातं पिण्यासाठी. तर बोरिंगच्या पाण्यामध्ये किंवा विहिरीच्या पाण्यामध्ये हे जे त्याच ठिकाणी पिण्याच्या पाण्याची सोय कमी असते त्यामुळं ते पाणी वापरलं जातं. त्याच्या शेजारून ही ड्रेनेज लाईन जात असते.
हम्म.
अनेक ठिकाणी उघडी गटारं असतात, त्याच्यामुळं हे पाणी जमिनीत झिरपून, ड्रेनेजचं पाणी किंवा ड्रेनेजचं दूषित पाणी जमिनीत झिरपून त्याच्यामधले जंतू हे पिण्याच्या पाण्यात जातात आणि त्यामधूनही हा आजार पसरू शकतो. म्हणजे सर्व प्रकारचे पोटाचे किंवा उलट्या जुलाबांचे विकार पसरू शकतात. तिसरं एक महत्वाची गोष्ट, त्याच्यामुळं अनेकदा आपण पाहतो की अगदी पुणे शहरामध्ये किंवा पुणे जिल्ह्यामध्ये हायवेवर अनेक ठिकाणी असे ढाबे किंवा अशी हॉटेल झालेली आहेत की जिथं जे पाणी वापरलं जातं ते संशयास्पद आहे.
हम्म.
तिथं अनेकदा पिण्याचं पाणी किंवा अन्न बनवण्याचं जे पाणी आहे ते कदाचित दूषित पाणी वापरलं जात असतं काही ठिकाणी निश्चित, तिथून हा आजार पसरतो. त्यामुळे उघड्यावरचं खाणं ज्यांना सवय आहे त्यांना याची बाधा होते. आणखीन एक गोष्ट सांगितली जाते ती म्हणजे अनेक ठिकाणी आपण पाहतो की हा ठिकठिकाणी रस्त्यावर आणि काही ठिकाणी अशा भाज्या विकत असतात. हे भाजी विकणारे जे असतात ते भाज्या चांगल्या असतात परंतु त्या स्वच्छ दिसाव्यात, ताज्या दिसाव्यात, त्याच्यामुळे त्यांच्यावर पाणी शिंपडलं जातं. हे पाणी मात्र बऱ्याचदा दूषित असू शकतं.
हम्म.
विशेषतः ग्रामीण भागात किंवा रस्त्यावर वगैरे जे असताना अशा ठिकाणी हेच दूषित पाणी जर भाज्यांवर शिंपडलं घेतलं तर त्या भाज्या घरी आणून आपण जर पूर्ण शिजवल्या नाहीत तर तो गॅस्ट्रोचा आजार आपल्याला होऊ शकतो. थोडक्यामध्ये हे जे सार्वजनिक स्वच्छता किंवा हायजीन हे जे आहे हे न पाळल्यामुळं किंवा वैयक्तिक हायजीन न पाळल्यामुळं हे आजार होतात आणि हे पसरत राहतात.
निश्चित. सर, याच्यावर आता उपाय नेमकं काय आहे, कशा पद्धतीने काळजी घेतली पाहिजे? आणि जसं तुम्ही म्हणता की पाण्यामधनं अनेकदा हे आजार पसरला जातो किंवा असे आजार होतात, तर पाण्याविषयी काय खबरदारी नेमकी घेतली पाहिजे?
हे आता यामध्ये आपण एक दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. एक म्हणजे उपचारात्मक आणि एक म्हणजे प्रतिबंधात्मक. उपचारात्मक असं की आत्ताच्या या दिवसांमध्ये हा हे असे रुग्ण सापडत आहेत, त्याची साथ नाही, परंतु उलट्या जुलाबांची साथ ही सतत बाराही महिने असताना आम्हाला दिसत असते आणि त्यामुळं असे आजार होऊन गेल्यानंतर जर तुम्हाला पायांमध्ये अशक्तपणा जाणवला, हातांमध्ये अशक्तपणा जाणवला किंवा हाताची मूठ वळता येत नाही किंवा हालचाल करता येत नाही अशा प्रकारे विकनेस जाणवला तर तुम्ही त्वरित डॉक्टरांना दाखवायला पाहिजे. कारण हा जो आजार आहे हा जर असला तर तो तातडीने जर इलाज झाला तर तो एखाद्या वेळेस आपल्याला रोखता येतो, नाहीतर हा संपूर्ण शरीराला व्यापून म्हणजे त्याचा श्वसन संस्था बाधित होईपर्यंत अक्षरशः काही दिवसांमध्ये, आठवड्याभरामध्ये तो वाढू शकतो आणि त्याची काळजी घेणं हे खूप कठीण होऊन बसतं.
हम्म.
आणि त्याचबरोबर हा आजार हा जर व्यवस्थित औषधं घेतली, त्याचे उपचार जर घेतले वेळेवर, योग्य ठिकाणी आणि योग्य पद्धतीचे, तर तो साधारणतः दीड महिने ते सहा महिन्यामध्ये पूर्ण बरा होऊ शकतो. जर वेळेवर पेशंट आला, त्याला योग्य उपचार झाले तर जवळजवळ सर्व रुग्ण ह्याच्यातून बरे होऊ शकतात. त्याच्यामध्ये मृत्यू होण्याचं प्रमाण खूप कमी आहे, फक्त त्यामध्ये उपाय उपाय उपचार करण्यात जर उशीर झाला तर हे होतं. तर या आजाराच्या लक्षणांवर माहिती घ्या आणि त्याच्यावर लक्ष ठेवा आणि तसे असतील तर त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. हे एक गोष्ट आहे. आता याच्यावरचे उपचार जे आहेत ना, या उपचारांमध्ये फार विशेष नाहीये, म्हणजे सपोर्टिव्ह उपचार आहेत. हा जो आजार आहे हा होतो आणि तो काही दिवसांनी बरा होतो. त्यासाठी अनेकदा प्लाझ्मा थेरपी वापरतात. म्हणजे आपलं रक्त जे असतं त्या रक्तामधले जे घन पदार्थ असतात म्हणजे पेशी किंवा ह्या गोष्टी, त्या बाहेर काढल्यानंतर रक्तामध्ये जो द्रव पदार्थ राहतो त्याला प्लाझ्मा म्हणतात.
हो.
कोविडच्या वेळेलाही प्लाझ्मा थेरपी बद्दल बरेचदा चर्चा झालेली आहे.
हो.
तर हा प्लाझ्मा त्या रुग्णाला दिला तर त्याचं त्या रक्तामधले जे घटक आहेत ते लवकर बरे
हम्म.
लवकर निघून जातात आणि पेशंट लवकर बरा होतो, असा अनुभव आहे. इम्युनोग्लोबिन नावाच्या गटातली एक काही नवीन औषधं आलेली आहेत की ज्या योगे हा इम्युनिटीशी म्हणजे हा इम्युन सिस्टीमशी संदर्भात असलेला आजार आहे, त्याच्यामुळे तो परिणाम करून यामध्ये जो दोष तयार होत असतो, मज्जातंतूंवरचं जे आवरण असतं ते ह्याच्यामध्ये खराब होत असतं किंवा निघून जात असतं, ते पुन्हा येण्यामध्ये त्या इम्युनोग्लोब्युलिनचा उपयोग होतो. आणि क्वचित प्रसंगी स्टिरॉइड्सही याच्यामध्ये चांगल्या प्रमाणात वापरली जाऊ शकतात आणि त्यातूनही रुग्ण बरे होतात. याचं निदान करताना निदान करताना या व्यक्तीचे बाकी इतिहास वगैरे हे घेतल्यानंतर त्या व्यक्तीच्या पाठीतलं पाणी काढून त्याच्यामध्ये हे घटक शोधले जातात आणि त्याता त्यातून हे होतं. आणि हे पाठीतलं पाणी काढून घटक शोधणं ही तशी कौशल्याची, परंतु सर्व चांगल्या हॉस्पिटल्समध्ये, कुठल्याही पद्धतीच्या हॉस्पिटल्समध्ये हे निदान करता येऊ शकतं. तर हे एक महत्वाची गोष्ट आहे. आणि प्रतिबंधात्मक उपाय म्हणजे आपल्याला होऊच नयेत यासाठी जर आपण पाहिलं तर साहजिकच याच्यावर दोन पातळी आहे. एक म्हणजे आपली वैयक्तिक पातळी आणि दुसरी म्हणजे आरोग्य खात्याने करायची शासकीय पातळी. आज शासकीय पातळीवर याच्याबद्दलची जी लोकांची जागरूकता आहे ती वाढवली पाहिजे. आणि त्याचबरोबर हे जे अशुद्ध किंवा रादर दूषित पाणी वाप तयार होऊ नये यासाठीची काळजी घेतली पाहिजे. हे जे ठिकठिकाणी जे पाईपलाईन्स फुटलेले आहेत हे जातात त्याच्यामध्ये ती काळजी घेतली पाहिजे कटाक्षाने. त्याचबरोबर ग्रामीण भागामध्ये जे विहिरी आहेत किंवा जलाशय आहेत किंवा नद्या आहेत तिथल्या पाण्याच्या तपासणी करून ते वापरण्यास योग्य आहे किंवा नाही हे केलं पाहिजे. त्याचबरोबर उघड्यावर जे अन्न विकलं जातं त्यांच्या त्यांचीही तपासणी किंवा त्यांच्यावरही कडक निर्बंध आणले पाहिजे. आता यामध्ये वैयक्तिकदृष्ट्या जी काळजी घ्यायची ते एक लक्षात घ्या की साहजिक गोष्ट आहे की आपल्या घरातलं पाणी हे जरी शुद्ध म्हणून आलेलं असलं तरी उकळून गाळून वापरा. जर घरामध्ये फिल्टर वापरता आला, जर शक्य असेल तर चांगल्या पद्धतीचा जर फिल्टर वापरला तर तो वापरा, म्हणजे याची शक्यता कमी होते. <coughs> दुसरं असं की भाज्या किंवा इतर गोष्टी आहेत त्या शिजवलेल्याच वापरा. इव्हन अनेकदा हे जे मांसाचे पदार्थ असतात, मांसाहारी पदार्थ असतात, चिकन मटन, हे सुद्धा तुम्ही ज्यावेळेला आणता त्यामधूनही हा आजार पसरू शकतो किंवा हे जंतू पसरू शकतात.
हम्म.
त्यामुळे तेही शिजवल्याशिवाय वापरू नका. कच्च्या गोष्टी खाऊ नका. बऱ्याचदा आजकाल सलाड या स्वरूपात कच्च्या गोष्टी खाल्ल्या जातात, परंतु त्याही स्वच्छ धुवून किंवा त्याच्या पूर्णपणे निर्जंतुक करूनच त्या वापराव्या.
हो.
आता वैयक्तिक स्वच्छतेमध्ये साहजिकच आहे हे आपण सांगतच असतो की शौचाला जाऊन आल्यानंतर किंवा कुठलंही खाणं करण्यापूर्वी आपण हात साबण पाण्याने स्वच्छ धुवावेत. नाकातोंडाला हात लावण्यापूर्वी साबण पाण्याने कमीत कमी
हम्म.
अगदी सॅनिटायझ सॅनिटायझर नाही तरी साबण पाण्याने हात स्वच्छ धुवावेत. उघड्यावरचं अन्न खाऊ नये. आज परिस्थिती अशी आहे की पुणे शहरामध्ये नोकरीच्या निमित्ताने, शिक्षणाच्या निमित्ताने हजारो नाही लाखो तरुण तरुणी किंवा लोक पुण्यामध्ये आलेले आहेत, त्यांना बाहेर खाण्याशिवाय पर्याय नसतो. त्याच्यामुळे बाहेर खाता खाणं हे त्यांना त्यांच्या रोजच्या जीवनाचा भाग असतो. त्याच्यामुळे उघड्यावरचं दूषित अन्न त्यांनी खाऊ नये. परंतु या बाबतीत जर शासकीय पातळीवर, तर आरोग्य खात्याच्या पातळीवर जर कडक कारवाई झाली, या पद्धतीचे जर दूषित पदार्थ देणाऱ्या ज्या काही खाद्याचे ढाबे आहेत किंवा गाड्या आहेत त्यांच्यावर पूर्णपणे निरीक्षण केलं गेलं तर हा आजार निश्चितच प्रतिबंध होऊ शकतो. थोडक्यामध्ये तुम्हाला जर लक्षणं दिसली तर त्वरित हे घ्या, परंतु ही जे हा आजार उद्भवण्याची ही जी कारणं आहेत ती तुम्ही समजून घेऊन ती जर टाळलीत, म्हणजे विशेषतः उघड्यावरचं अन्न न खाणं, कच्चे पदार्थ न खाणं, भाज्या आणि हे खाणं, पाणी फिल्टर्ड किंवा उकळून गाळून वापरणं, ह्या गोष्टी जर पाळल्या तर हा आजार निश्चितच आपल्याला या आजारांचा प्रतिबंध करता येतो.
हम्म. निश्चित सर. त्यामुळे मला असं वाटतं की Guillain Barre syndrome अर्थात ज्याला आपण G B S म्हणतो या संदर्भातली सगळी माहिती आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचली असेल आणि याच्या संदर्भातली कुठची काळजी घ्यायची, कशा पद्धतीनं हा आजार झाल्यानंतर काळजी घ्यायची याबद्दलची सुद्धा माहिती तुम्हा सगळ्यांना मिळाली असेल. तुमचे काही प्रश्न असतील तर ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. ते आम्ही पुन्हा एकदा अविनाश सरांकडे घेऊन जाऊ आणि त्याच्या संदर्भातली उत्तरं जाणून घ्यायचा प्रयत्न करू. परंतु सध्या जशी माहिती मिळाली त्याप्रमाणे पुण्यामध्ये या सगळ्या आजाराचे त्र्याहत्तर पेशंट सापडले आहेत आणि त्याच्यापैकी चौदा पेशंट हे व्हेंटिलेटरवर आहेत. अर्थात तुम्हाला घाबरून जायची काही गरज नाही किंवा याच्यामध्ये पॅनिक व्हायची सुद्धा काही गरज नाही. परंतु जसं सरांनी सांगितलं त्या पद्धतीनं जर तुम्हाला या सगळ्या संदर्भातली लक्षणं आढळली तर योग्य पद्धतीचे उपचार तुम्ही हे वेळेवर घेतले पाहिजे आणि जर उपचार घेतले तर तुम्हाला या सगळ्या आजारातनं मुक्ततासुद्धा मिळू शकते. अविनाश सर, तुम्ही ह्या सगळ्या चर्चेमध्ये सहभागी झालात आणि या सगळ्या संदर्भातली माहिती दिली त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. तर तुम्ही तुम्हाला या सगळ्या संदर्भातली माहिती मिळाली असेल आणि या सगळ्या संदर्भातले तुमच्या ज्या शंका असतील त्यासुद्धा दूर झाल्या असतील.
धन्यवाद.
आणखी तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अजूनही तुम्ही मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर ते करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक केलं तर तुम्हाला या सगळ्या संदर्भातले अपडेटसुद्धा मिळतील. पाहत राहा Mumbai Tak.